अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज काही मी असे छोटे छोटे उपाय आणलेले आहे. काही तुम्ही म्हणजे घरातलं जे काही तुम्ही यूज करायचे वस्तू आहेत त्याच्याने तुम्हाला काही उपाय करायचे आहेत. आज आपण शिकणार आहोत काही मिठाचे उपाय. तर तुमच्या घरी जर मीठ आणलेलं आहे तर शनिवारी मीठ आणायचं नाही आहे. कधी आणायचं आहे, केव्हा आणायचं आहे आणि कसं ठेवायचं आहे ह्याबद्दल आपण जाणून घेऊया मित्रांनो. तर मीठ शुक्रवारी आणायचं आहे. मीठ म्हटल्यानंतर लक्ष्मीचं प्रतीक आहे. तर तुम्ही शनिवार किंवा सोमवार किंवा कोणत्याही वारी आणायचं नाही आहे. जर तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी काही करायचं आहे तर त्याबद्दल तुम्ही काय करायचं आहे, दर शुक्रवारी मीठ आणायचं आहे. म्हटल्यानंतर तुम्ही म्हणाल की दर शुक्रवारी, असं नाही आहे. जर तुमच्या घरी मीठ संपलेलं आहे तर ते तुम्ही कोणत्याही वारी आणायचं नाही. आपण जर का थोडंसंही मीठ आहे तर ठेवायचं आहे. आता समजा तुम्हाला शनिवार आणायचं आहे, एक दोन दिवसचं मीठ आहे आणि संपणार आहे, तर त्याआधी तुम्ही काय करायचं आहे, शुक्रवारीच मीठ आणून ठेवायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही शुक्रवारी मीठ आणायला सुरुवात केला तर त्या दिवशी तुमच्या जीवनामधले सगळे टेन्शन निघून जाणार आहेत आणि सगळे पैशाचे काम भरभराटीनं होणार आहेत. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा मित्रांनो. तर ह्यामध्ये सुद्धा खूप काही चमत्कार आहे. तर मित्रांनो, हा खडे मिठाचा आणायचा भाग झाला आणि तुम्ही मीठ कसं ठेवायचं आहे हा दुसरा भाग आहे. तर मित्रांनो, मिठाचं एकतरी स्टीलमध्ये किंवा हँडलूममध्ये म्हणजे जर्मनमध्ये, ह्या जर्मनीमध्ये तो सुद्धा काही ठेवायचं नाही. तर काही पितळामध्ये सुद्धा ठेवायचं नाही. मीठ ठेवायचं आहे तुम्हाला काचेच्या बाउलमध्ये. समजलात मित्रांनो? जर तुम्ही स्टीलमध्ये ठेवलात तर एकतरी तुमचं भांडंसुद्धा खराब होणार आहे आणि नंतर ज्या दिवशी तुम्ही स्टीलमध्ये मीठ ठेवायला लागलात त्यापासून तुम्हाला कधीही घरात सुख पडणार नाही आणि कधी लक्ष्मीचं आगमन होणार नाही. त्यासाठी तुम्हाला काचेच्या बाउलमध्ये किंवा काचेची बॉटल काही असू दे, पण काचेचंच यूज करायचं आहे. समजा मित्रांनो, काचेच्या बॉटलमध्ये तुम्ही मीठ आणून ठेवलात आणि नंतर तुम्हाला दररोज दररोज उपयोगासाठी जर करता मीठ छोट्यामध्ये काढून घ्यायचं आहे, तरी पण छोटं जर करता तुम्हाला तुमच्या तर थोडंसं लहान असलेलं डब्बा आणलात किंवा छोटंसं बॉटल आणलात तरी चालेल, नाही तरी तुम्हाला काचेच्या बाउलमध्ये सुद्धा मीठ ठेवून दररोज उपयोगासाठी चालवू शकतात. तर मित्रांनो, हा झालं ठेवायचा उपाय. अजून एक, मिठामध्ये काय ठेवायचं आहे आणि काय ठेवण्याने तुम्हाला सुख पडणार आहे ते सुद्धा मी सांगणार आहे मित्रांनो. <clears throat> आधी तरी तुम्ही मिठामध्ये मीठ आणल्यानंतर जेव्हा तुम्ही मीठ पाकीट फोडून बॉटलमध्ये घालतात तेव्हा तुम्ही काय करायचं आहे, 2 लवंग त्यामध्ये घालायचं आहे. तर आतल्या बाजूला घालायचं आहे, पूर्ण आतल्या बाजूला, वरे तुम्ही यूज करताना वरे यायला नको आणि ते परत परत काढून टाकायचं नको. तर त्यासाठी तुम्हाला थोडंसं मीठमध्ये टाकायचं आहे बॉटलमध्ये. नंतर 2 लवंगाचे म्हणजे जे काही फुलं आहेत, अख्खे लवंगा म्हणतात त्याला, त्याला फूल असलेले लवंगाला अख्खे म्हणायला आहे, तुटलेले घालायचे नाही आहेत, तर पूर्णपणे अख्खे असलेले लवंग त्यामध्ये 2 ठेवायचे आहेत आणि नंतर तुम्हाला पाकीट घालायचं आहे आणि तुम्हाला झाकून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, हे मीठ संपेपर्यंत त्यामध्येच लवंगा राहायला पाहिजे आणि नंतर आणि मीठ संपल्यानंतर हे पुन्हा दुसरं मीठ आणल्यानंतर सुद्धा हाच उपाय करायचा आहे. मी जसं सांगते तसंच करायचं आहे. तर मित्रांनो, हे उपाय जर का मिठाचे तुम्ही केला तर तुम्हाला एवढी भरभराटी येणार आहे, एवढी भरभराटी येणार आहे, तर तुम्ही सुद्धा तुमच्यावरच विश्वास वाटणार आहे की हा एवढा छोटा उपायाचा एवढा मोठा फायदा होईल हे तुम्हाला कळणारच नाही आहे. तर काही दिवस तुम्ही हे विचार करा की तुम्ही ज्या दिवशीपासून आणायला लागलात आणि ज्या दिवसापासून हे जे काही मी सांगणार आहे ते उपाय करणार आहे ते मी सांगितलेले, तर त्यापासून आधी कसं होतं आणि नंतर कसं आहे हे थोडे विचार करून घ्या की त्यामध्ये आणि ह्यामध्ये किती फरक पडलेला आहे तुमच्या. तर मित्रांनो, हे तुमचं तुम्हालाच कळणार आहे आणि तुमचं तुम्हाला समजणार आहे की कसं फरक पडलं. तर तुम्हीसुद्धा हा उपाय कंटिन्यू चालू ठेवणार आहात. तर मित्रांनो, अजून एक उपाय असा आहे की काही तुमच्या घरात साडेसाती येणार आहे, साडेसाती आलेली आहे आणि साडेसाती जातच नाही आहे, केव्हा आजारपण आहे, केव्हा साडेसाती आहे, केव्हा किरकिर आहे, बाहेरले भांडण आहेत, बाहेरले काही अपयश लागलेलं आहे, तर कधी लेकरांच्या शिक्षणामध्ये काही यश भेटत नाही, तुमच्या काही कामात यश भेटत नाही, कधी बिझनेसमध्ये यश भेटत नाही किंवा नोकरीमध्ये सुद्धा प्रमोशन भेटत नाही आहे, तर काही मनासारखं काहीच काम होत नाही आहे, तेव्हा खूप तुम्ही टेन्शनमध्ये आहात आणि किंवा तुमच्या पती पत्नीमध्ये किंवा तुमच्या लेकराबाळामध्ये किंवा तुमच्या वडील दाडील कोणी घरात आहे तर त्यांच्यामध्ये जर का तुमच्या सर्वांमध्ये एकूण एकाचं जमत नाही आहे आणि घरात तुमचे सतत भांडण होत आहेत, तर तुम्हाला हाच समजायचं आहे की घरात काहीतरी खराब ऊर्जा आहे तेव्हाच हा सगळं प्रकार घडत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नक्की हा उपाय करायलाच पाहिजे. तर एक छोटंसं मातीचं सुगडं म्हणा, सुगडं किंवा मडकं काय बोलतात तुम्ही, तर छोटंसं तुम्ही संक्रांतीला आणतात ना हळदी कुंकाचं सुगडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सुगडं एकच कधीही आणायचं नाही. चांगल्या घरामध्ये तुम्हाला सुगड्यावर एक त्याच्यावर झाकणसुद्धा घेऊन यायचं आहे. नेहमी हे लक्षात राहू दे मित्रांनो, तुम्ही ते झाकणाचा उपयोग करा या न करा, पण बाहेरून कधीही आणताना शुभकार्यामध्ये सुद्धा आणि केव्हाही साधारणपणे केव्हा पण आणतानाही वरे झाकण घेऊनच यायचं आहे. तर मित्रांनो, ते सुगडं घरी आणायचं आहे तर शुक्रवार दिवशीच आणायचं आहे. आणि हा उपाय लक्ष देऊन ऐकायचा आहे तुम्हाला, न स्किप करता, तर तुम्हाला ह्याचा खरंच तुम्हाला खूप लाभ होणार आहे मित्रांनो, लक्ष देऊन ऐका. तर त्या सुगड्यामध्ये त्या दिवशी, ज्या दिवशी शुक्रवारी तुम्ही सुगडं आणलात त्या दिवशीच तुम्हाला खडे मीठसुद्धा आणायचं आहे. तर समुद्री मीठसुद्धा म्हणतात त्याला. तर नंतर ते समुद्री मीठ आणून त्यामध्ये भरायचं आहे, पूर्णपणे भरायचं आहे, थोडंसंसुद्धा कमी राहायला नाही, तर पूर्णपणे भरायचं आहे. आणि तुमच्या बाथरूम किंवा टॉयलेटमध्ये वरे काहीतरी तुमच्या विंडो आहे किंवा काही काही ठेवायला जागा आहे तर तिथे हे सुगडं ठेवायचं आहे आणि शनिवारी ठेवायचं आहे. शुक्रवारी भरायचं आहे तुम्हाला, नवीन असताना, नवीन आणल्यावर शुक्रवारीच भरायचं आहे आणि नंतर शनिवारी ठेवायचं आहे. आणि नंतर दुसऱ्या शनिवारी पुन्हा ते काय करायचं आहे, तुमच्या टॉयलेटमध्ये घालून पुन्हा धुवायचं आहे. त्याला धुवून पुसून पुन्हा पहिल्यासारखंच पुन्हा भरून त्याच कुठं ठेवलतात त्याच जागी ठेवायचं आहे. तर मित्रांनो, दर शनिवारी नंतर काय करायचं आहे, तुम्ही आधी हे शुक्रवारी करायचं आहे आणि नंतर जर दररोज तुम्ही दर आठवड्याला चेंज करायचं असेल तर तुम्हाला शनिवारी काढायचं आहे आणि शनिवारीच भरून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या जीवनामध्ये सुख सुख येणार आहे, घरातली ऊर्जा निघून जाणार आहे आणि तर नेहमी करता तुमच्या घरात सुखच सुख नांदणार आहे मित्रांनो. तर हा उपाय करायला विसरू नका. आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओला मी इथंच समाप्त करत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन उपायासोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत तुम्हा सर्वांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त. दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहू दे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.